तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा या ठिकाणी शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवारी मित्रांनो हा बाजार असतो. तालुका तालुका औंढा, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. गाव जवळ म्हणून एक गाव आहे, जवळा बाजार म्हणून एक गाव आहे, त्या गावचा शेळी बाजार आहे. मित्रांनो थोडा मला उशीर झालेला आहे, तर शेळी खूप चांगले आले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर तुम्हाला संपूर्ण शेळीची काय किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर पाहू शकता तुमचे का? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गावरान शेळी आहे, सो दोन पिली आहे त्याच्या खाली. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. जा तू आहे का तुमचे आहे का? तर काय सांगितलं किंमत त्याची? चोवीस हजार का? किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, नवट पाट आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर. याच्या खाली पाठ बकरा आहे का? दोन्ही पण पाटी आहे. क्वालिटी एकच नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर वीस अठ्ठावन्न एकतीस चौदा.
हां, किंमत थोडी कमी होईल ना? गाव कोणतं आहे?
दिग्रस कराड.
दिग्रस करायला ना? दिग्रस करायला या ठिकाणी मित्रांनो शेतकरी शेळी आहे.
दोन्ही पण बकरी आहे.
मित्रांनो दोन्ही पण बकरी आहेत, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर काय सांग, तेरा सांगायची आणि द्यायची किती?
सांगायचे तेरा हजार सांगायचे, कमी रमी करूया.
कमी रमी करू मित्रांनो. पाहू शकता एकच नंबर आहे. तर प्रत्येक बाजारामध्ये तुम्ही सांगता बा बकरी दाखवा, बकरी आलेली आहेत. तुमचा एकदा फोन नंबर सांगा,
एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काय सांगली दोन्हीची किंमत? हां, पंधरा हजार का? दोन्हीची पंधरा. मित्रांनो दोन्हीची पंधरा हजार किंमत सांगायला तर नवट पाटी आहेत. गाभण आहेत का दोन्ही पण? दोन्ही पण गाभणे आहेत. पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली व्हायची किंमत? काय सांगली किंमत? गाभाने मित्रांनो चौदा हजार किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही. चौदा हजार रुपये मित्रांनो किंमत सांगायला याची. पाहू शकता तुम्ही, गावरान शेळी आहे. किंमत काय सांगली? नऊ हजार किंमत सांगा. गाभण आहे का आता? गाभण आहे. पाहू शकता मित्रांनो नऊ हजार रुपये किंमत सांगायला तर. तुमचा फोन नंबर सांगा. तुमची आहे का? तुमची आहे का? नऊ हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. बाबा शेळी आहे. तर पाहू शकता सौदा झाला का याचा? झाला का मित्रांनो? सौदा झालेला याचा. पाहू शकता तुम्ही समोर. काय सांगली बाबा याची किंमत? किंमत काय सांगली किंमत? हा, अठरा हजार. एक अठरा हजार किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता शेळी. तर मित्रांनो थोडा बाजार उशिरा उशिरा आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी मेंढीची पिल्ली आलेली आहे. केवढं येईल दादा पिल्लू? केवढी कळायला आहे?
कुठं जाणार आहे ते?
तीन.
काय सांगली किंमत त्याची? चौदा हजार किंमत सांगायचं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर शेळी आहे. गाभण आहे का? गाभण आहे. चौदा हजार रुपये किंमत सांगायचं मित्रांनो. फोन नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव ब्याण्णव बहात्तर पंधरा सत्याऐंशी तेरा.
ब्याण्णव बहात्तर. तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे? चार महिन्याची गाभण आहे. ती किंमत जास्त कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो पाहू शकता. काय सांगली किंमत दोन्हीची? किंमत काय सांगली? सत्तावीस हजार का? दोन्हीची सत्तावीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. दोन्ही पण गाभण आहेत ना? किती महिन्याचे काय लागलेले आहेत? दोन दोन महिन्याचे लागलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. किती वितान आहे त्या? दुसऱ्या वितान आहेत. फोन नंबर सांगता का? भावाला माहिती आहे का? सांगा एकदा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
कमी होईन कमी होईन. तेवीस हजारला देऊन टाकू.
हो दादा, काय सांगली किंमत तिची? असं होतं का? हा मित्रांनो एकोणीस हजार किंमत सांगायला तर किती वितान आहे?
हिचे एकोणीस हजार सांगितले. ही चौथ्या.
चौथ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुझं? हा उंडा का? तर तुझा फोन नंबर सांगता एकदा.
ब्याऐंशी सदतीस शहात्तर सत्याऐंशी सत्तावीस.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर नंबर दिलेला आहे मित्रांनो. चौथ्या वितान शेळी आहे. गाभण आहे. आता किती दुसऱ्या आहे तिची? आता पंधरा दुसऱ्या आलेले आहेत.
पंधरा दिवस.
नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चौथ्या वितान शेळी आहे. हां, तर मग उशीर झाला. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापारी शेळ्या आहेत या.
घ्या ना, बोला.
तुमची आता? तर मित्रांनो काकाची शेळ्या आहेत. तर काका के केवढ्या सांगली किंमत तिची?
साडे दहा.
साडे दहा हजारपासून सुरुवात आहे का? गाभण आहेत ना सगळ्या?
सगळ्या
गाभण आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगता.
अठ्ठ्याऐंशी
हां, अठ्ठे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस बावीस सव्वीस बावीस नव्वद.
अठ्ठ्याऐंशी बावीस सव्वीस
मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्यापाशी गाभण शेळ्या भेटून जातील, दुधाच्या पिल्लेवाल्या शेळ्या भेटून जातील. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापारी शेळ्या त्या ठिकाणी. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहेत. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली?
हिचे हिचे सांगा तेरा.
हा तेरा हजार रुपये किंमत सांगा. किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे. गाभण आहे का आता? किती महिन्याची लागलेली आहे? अडीच महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो. तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर झिरो सात
हां हां
चार पाच
हां.
चार पाच आठ पंचवीस.
हां चार पाच हां तर कमी होईल ना तसं किंमत थोडी कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कमिशन पाचशे.
बाबा काय सांगली हो किंमत तिची? किंमत काय सांगली किंमत?
बारा हजार.
हा बारा हजार का? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. बारा हजार रुपये किंमत सांगायला. किती वितान आहे?
तिसऱ्या
तिसऱ्या वितान आहे. किती महिन्याची लागलेली आहे? तीन महिने तीन महिन्याची लागलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
मोठा गाव.
फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही ना.
नाही का तुमच्याकडं फोन नंबर? नाही मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आले आपल्या जवळ बाजारामध्ये आलेली आहे शेळ्या. मी सातीफोळचा सातीफोळ आंबोरे. काय सांगली हो पाटराची किंमत?
नाही घेतले ते.
घेतली का? केवढ्या घेतली?
पाठराची किंमत सांगली बारा हजार.
बारा हजार रुपये का? घेतली का बारा हजारला?
हो
खरं सांगा, बारा हजार घेतलेले. गाव कोणतं आहे तुमचं?
राजापूर.
हा राजापूर का?
राजापूर.
राजापूरची मित्रांनो या ठिकाणी आली शेळी घेण्यासाठी. बारा हजारला शेळी घेतलेली आहे. गाभण आहे ना आता? गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. मग काय चालेल का? या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण व्यापारी शेळी आहेत. तर व्यापारी शेळीची काय किंमत आहे तुम्हाला आज सांगण्याचा प्रयत्न करतो. खूप चांगले शेळी आलेले आहे बाजारामध्ये.
काय बोलता?
काय नाही आलो. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो व्यापारी शेळी आहेत. तर या संपूर्ण व्यापारी शेळीची किंमत काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. बाबा काय सांगली किंमत तिची?
वीस हजार.
वीस हजार का? गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे?
दोन महिने.
दोन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. किती वितान आहे बाबा ही?
ही आता दुसऱ्या.
दुसऱ्या वितान आहे.
हो.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर याची काय सांगली बाबा?
हिची बावीस हजार.
बावीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. आणि किती वितान आहे बाबा ही?
तिसऱ्या ना.
तिसऱ्या इथं नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे. आणि किती महिन्याची लागलेली आहे आता?
आता दोन पावणे तीन महिने.
पावणे तीन महिन्याची लागलेली आहे. गॅरंटी शेळी आहेत मित्रांनो. बाबाशी जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर याची काय सांगली पटराच्या?
हिचे हिचे सतरा हजार.
हा सतरा हजार का? किती महिन्याची लागलेली आता ही?
ही आटली.
आटली का आता? तर मित्रांनो किती वितान आहे ही? पहिला रो आहे का दुसऱ्यांदा आहे?
ही तिसऱ्यानंच आहे.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहेत बाबापाशी. आणि बाबा याची काय सांगली हो किंमत?
अठ्ठावीस हजार.
हिच्या अठ्ठावीस आहे.
अठ्ठावीस हजार का? तर अठ्ठावीस हजार किंमत सांगा मित्रांनो. किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस.
हां थोडी किंमत थोडी कमी जास्त होताना.
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
डिग्रस करा डिग्रस.
डिग्र मित्रांनो कराड डिग्रस या ठिकाणी खूप शेतकरी या ठिकाणी शेळी विक्री खरेदीसाठी येतात. आणि का काका पण व्यापारी आहेत ना? व्यापारी आहेत. तर एक चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. नाव काय म्हणजे तुमचं? हनुमान कराळे. यांना तुम्ही संपर्क संपर्क करा मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
किती द्यायची काय सांगा?
काय सांगली काका याची किंमत? अठ्ठावीस हजार. गाभण आहे का? किती महिन्याची लागलेली आहे? तीन महिन्याची लागली आहे. किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे. आणि हिची काय सांगली किंमत? अठरा हजार का? की किती महिन्याची का लागलेली आहे? अडीच महिन्याची लागलेली आहे. किती वितान आहे?
चार चौथ्या ना सर.
चौथं विधान आहे मित्रांनो. आणि तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
हा घ्या.
हां.
आठ सात सहा सात आठ सात आठ चार बावन्न.
आठ सात सहा सात आठ सात आठ चार बावन्न. मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे. थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होती होती.
काय सांगितलं दादा याची किंमत? घेतली का? केवढं घेतली? पंचवीस हजारला घेतलेली आहे मित्रांनो. आता गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, पंचवीस हजार घेतलेली आहे. मग थोडं मित्रांनो उशीर झालेला आहे आपल्या बाजारामध्ये. तर बाबा, काय सांगली किंमत हिची?
साडेनऊ.
साडेनऊ हजार. गाभण आहे का? किती महिन्याची लागलेली आहे?
तीन महिने.
तीन महिन्याची लागलेली शेळी आहे मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही. आणि क्वालिटी एकच नंबर आहे. तर याची काय सांगली बाबा?
हिचे साडे अठरा आहे दोन पिली.
साडे अठरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. दोन पिल्ली आहे तिची. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हे दोन पिल्ले आहेत. एक पिल्लू आहे मित्रांनो, हे हे पिल्लू आहे. साडे अठरा हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
सांगलं ना तुम्हाला उद्या.
नाही दा, सांगा एकदा पुन्हा सांगा.
मला माहित नाही.
माहीत नाही का? ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण शेळीची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. थोडा उशीर झालेला आहे मित्रांनो बाजारामध्ये, थोडं का ग- काम लागलं होतं. काय सांगली याची किंमत? घेतला का? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी.
तीन हजारला तीन चार पाच शेळ्या दिल्या.
कशा द्यायच्या तिन्हीच्या तिन्ही?
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, आपले हिंगोलीचे व्यापारी आहेत, यांच्या दावणी आलेला आहे.
चला बोला बरं पटकन, कशा द्यायच्या? तुमच्या राहिल्या पंचेचाळीस, पंचेचाळीस राहिल्या तुमच्या.
तर
द्यायच्या केवढ्याला?
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहेत. अं, तिन्ही पण पाटी आहेत.
पस्तीसला द्यायच्या का? पस्तीसला तिन्ही
घ्यायच्या मागता का?
घ्यायच्याच मागत पस्तीस हजारला तिन्ही बी.
हा, पंचेचाळीसला न्यायच्या का? पंचेचाळीसला तिन्ही तिन्ही पंचेचाळीसला न्यायच्या का?
नाही ना, पंचेचाळीसला ना, पस्तीस छत्तीसला द्यायच्या का?
नाही नाही, पंचेचाळीसला तिन्ही गाभण आहे तो.
हा
शेळ्या शेळ्या पाहून घ्या.
शेळ्या पाहिल्या म्हणून दोन हुंड्या एक.
हा मग
काय काय विचार त्या?
हा, त्या दुसऱ्या दुसऱ्या आहेत तिन्ही बी.
हां, किती महिने लागलेले आहेत?
हा, आता जाणत्यात महिन्याभरात.
महिन्या महिना अजून महिना घेता मित्रांनो.
हो, महिन्यात जात्यात.
द्यायच्या का?
हा, पंचेचाळीसला द्यायच्या बाया, पंचेचाळीस.
द्यायच्या हा अडोतीसला, एक कमी चाळीसला.
नाही
बरे चाळीस हजारला देता का?
नाही नाही, पंचेचाळीस.
काय करायचं मग?
तुम्हाला पंचावन्न साठ सगळं खोटं.
द्यायच्या का? भरती चाळीस हजारला द्यायच्या द्या ना, तर कोणाला बी द्या.
हो, नाही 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 नाही.
हा
हो.
तुमचा फोन नंबर सांगा एकदा, फोन नंबर सांगा.
हा, शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हां हां. तर तिन्हीची काय किंमत सांगली?
पंचेचाळीस सोडले आपण चाळीसला मागितल्या,
तिन्हीचे साठ हजार.
पंचेचाळीस हजार.
आता पंचेचाळीसला सुटल्या, चाळीसला
हां,
आपण चाळीसला मागितल्या.
मागल्या,
तर यांनी मित्रांनो चाळीस हजारला मागायला तर आणि यांनी काकांची किंमत सांगलेली आहे पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीसला सोडल्या. हो.
तर तो कोणाला पाहिजे असेल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता मी, थोडा उशीर झालेला आहे मित्रांनो. हे संपूर्ण मित्रांनो व्यापारी शेळ्या आहेत. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपले आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत.
आपल्या आखाड्यावर म्हैशीचा आडू टाईट करायचं थोड्या तीन वगैरे आहेत आपल्याजवळ मोठमोठ्या.
कुठं आहे आकडा तुमचा? कुठं आहे आकडा? पूर्ण जवळ का? शनिवारी येतो.
पूर्णला आले हे बघ.
हो.
ते मा- माहिती आप-
या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण या व्यापारी शेळ्या आहेत. का काय सांगली किंमत तिची?
हिचे एकतीस हजार म्हणायचे.
हां, एकतीस हजार मित्रांनो सांगायचे. दाती पाहू शकता तुम्ही. एकतीस हजार. आता किती महिन्यात लागलेली आहे?
दिली आपण.
दिली का? ती केवढ्या दिली? मोठी दिली का? ठीक आहे. हिची काय म्हणली किंमत?
हा,
हिची काय किंमत म्हणली?
हिचे हिचे सांगायचे अठ्ठावीस हजार.
सांगायची मित्रांनो अठ्ठावीस हजार. आणि किती महिन्यात लागलेली आता?
आता हिला हिला चार साडेचार महिने झाले, पंधरा वीस दिवस घेते.
हां, साडेचार महिने झालेले, पंधरा दिवस घेईन अजून. तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा, शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
फोन नंबर सांगा. हां हां. किंमत थोडी कमी होईल ना?
अठ्ठावीस हजार, अठ्ठावीस हजार द्यायचे.
आठ हजार द्यायची का? आणि याची काय म्हणली?
हिचे सांगायचे चौदा हजार.
तर मित्रांनो चौदा सडी आहे का?
सडी आहे.
सडी आहे. दुधाशी कोणाला दुधाशी पाहिजे असेल तर यांच्यापाशी भेटून जाईल. तर मित्रांनो कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपले चोवीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. आणि आता आज थोडा उशीर झालेला आहे मित्रांनो बाजारामध्ये, तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. जास्त करून नवीन शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ हा पोहोचला पाहिजे. आपला जवळ बाजाराचा शेळी बाजाराचा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेतकऱ्याला शेअर करा मित्रांनो व्हिडिओ.